अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवार, या कार्तिक मासातील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. कारण या कार्तिक महिन्यातील या 15 नोव्हेंबरला आलेली आहे पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण कार्तिकी पौर्णिमा, हरिहर भेट किंवा त्रिपुरी पौर्णिमा असंही म्हणतो. हा दिवस संपूर्ण कार्तिक महिन्यात सर्वात महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही लहानपणापासूनच ऐकलं असेल की कार्तिक महिना सुरू झाला की आपल्या आजी पणजी म्हणजे जे धार्मिक गोष्टींमध्ये जास्त असतात ते नेहमीच सांगत असतील की कार्तिक महिना सुरू झाला आता अभ्यंग स्नान करायचं, कार्तिक महिना सुरू झाला आता धार्मिक क्षेत्री जायचं, कार्तिक महिना सुरू झाला आता व्रत वैकल्य करायचं. कारण वर्षभरात जे 12 महिने असतात या 12 महिन्यात श्रावण महिन्याला, मार्गशीर्ष महिन्याला जितकं विशेष महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व हे कार्तिक मासाला दिलं जातं. बघा, <clears throat> या 15 नोव्हेंबरला जी पौर्णिमा सुरू होत आहे ही पहाटे 6:20 म्हणजे सकाळी 6:20 पौर्णिमेचा प्रारंभ कालावधी हा सुरू होत आहे. तर दुसऱ्या दिवशी पहाटे 2:59 ही पौर्णिमा समाप्त होत आहे. त्यामुळे आपल्याला जे पौर्णिमेचे सत्यनारायण किंवा ज्या काही पूजा अर्चा करायच्या आहेत हे सगळं आपल्याला 15 तारखेला म्हणजे शुक्रवारच्याच दिवशी करायचं आहे. या दिवशी कार्तिक स्वामींची पूजा केली जाते. कार्तिक स्वामींना मोरपीस जे असतात ते अर्पण केले जातात. घरात मोरपिसाचे उपाय केले जातात. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष सेवा केल्या जातात. असंख्य मंदिरांमध्ये या त्रिपुरी पौर्णिमेला होम हवन केले जातात. कारण हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या कार्तिक पौर्णिमेला म्हणजे 15 तारखेला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे काही शब्द लिहायचे आहेत किंवा हा एक मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र आणि त्यासोबत मोरपंखांचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सोडवेल. जसा हा मंत्र पौर्णिमा तिथीला सकाळीच तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लिहाल त्या क्षणापासून तुमच्या घरात सकारात्मकता येऊ लागेल. घरातील अडीअडचणी घराच्या बाहेर जातील. घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती आणि अवलक्ष्मी घराच्या बाहेर फेकली जाईल. हा उपाय फक्त वर्षातून आपल्याला एकदाच करता येतो. या 15 तारखेला आपण असंख्य उपाय, असंख्य सेवा करणार आहेत, पण त्याची सुरुवात ही या एका उपायाने करा, तरच केलेली प्रत्येक सेवा सफळ जाईल. तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने सकारात्मकता येईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. आता आपल्याला <clears throat> काय करायचं आहे तर बघा, हा जो उपाय आहे हा उपाय सकाळी एक 7च्या पुढे 9:30च्या आत, सकाळी 7च्या पुढे 9:30च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले सकाळी स्वच्छ सुंदर स्नान करा. आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल घाला, हळद घाला, त्या पाण्याने स्नान करा. घरातील जी फरशी असते ती फरशी पुसण्यापूर्वी त्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, थोडंसं मीठ घाला, गोमूत्र घाला आणि त्या पाण्याने आपल्या घरातील फरशी साफ करा. यानंतर घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. घरामध्ये अगरबत्ती, धूप, दीप प्रज्वलित करा. घरात एक सकारात्मकता आणा, घरामधील वातावरण पूर्ण सुगंधी करा आणि मग त्यानंतर हा उपाय करा. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एक छोटी वाटी आणि त्यामध्ये अष्टगंध. आता म्हणू नका ताई आमच्या घरात अष्टगंध नाही तर आम्ही हळद घेऊ का किंवा आम्ही <clears throat> कुंकू घेऊ का, नाही. या उपायासाठी तुम्हाला एक चिमूटभर अष्टगंध आणि एक चिमूटभर चंदन लागणार आहे. अष्टगंध आणि चंदन लक्षात ठेवा, अष्टगंध आणि चंदन या दोनही गोष्टी तुम्हाला त्या छोट्या घेतलेल्या वाटीमध्ये घालायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजल नसेल, पिण्यायोग्य पाणी असेल, तुम्ही ते घातलं तरीही चालेल. आता हे सगळं तुम्हाला व्यवस्थित एकत्रित म्हणजे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, या मुख्य, आता कुणाच्या घराला एकच मोठा दरवाजा असतो, कुणाच्या घराला दोन असतात, म्हणजे हा मुख्य प्रवेशद्वार आहे, हा आतला भाग आणि हा बाहेरचा भाग. तर आपण असे दोन उघडतो दरवाजे. बऱ्याच लोकांच्या घराला दोन दरवाजे असतात, जे फ्लॅटमध्ये वगैरे राहतात त्यांच्या घराला एक दरवाजा असतो. एक दरवाजा असेल तरी मध्यभागी लिहायचा आहे आणि दोन दरवाजे असतील तर तुम्ही बाहेरून घरात आत जात असताना जो उजवा भाग लागेल, जी उजवी साईड लागेल तुम्हाला, तर त्या <clears throat> उजव्या बाजूला तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे. आता मंत्र जो सांगतीये हा मंत्र व्यवस्थित ऐका. बघा, मंत्र आहे नमस्ते शारदे देवी, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे. पुन्हा एकदा नीट ऐका, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे. पुन्हा एकदा सांगते, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे, नमस्ते शारदे देवी कार्तिकी स्वामी मती प्रदे. हा मंत्र घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला व्यवस्थित लिहायचा आहे. त्यानंतर या मंत्राला थोड्याशा अक्षदा चिटकवायच्या आहेत. खालून वर जातील, वरून खाली येतील अशा नाही. खालून आपल्या घराची प्रगती ही आपल्याला शून्यातून किंवा खालून आपल्याला वरपर्यंत जायचं आहे, म्हणून या मंत्राला ज्या अक्षदा चिटकवाल त्या खालून अशा वरती जातील. हा दरवाजा आहे तर अशा अशा तुम्हाला लावायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, दिवा ओवाळायचा आहे त्या मंत्राला आणि त्यानंतर त्या मंत्राच्या समोर म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्यानंतर आपल्याला 2 मोरपंख म्हणजे मोराचे पीस घ्यायचे. देवघरात असेल तर तेच घ्या, नसतील तर तुम्ही विकत आणा, बाजारामध्ये कुठेही मिळून जातील. तर तुम्हाला 2 मोराचे पीस घ्यायचे आहेत आणि हे मोराचे पीस तुम्हाला देवघरात ठेवून हळदी कुंकू अर्पण करून हे मोराचे पीस घरातल्या प्रत्येक सदस्यावरून, देवघरावरून, तिजोरीवरून, जे जे लक्ष्मी स्वरूप गोष्टी असतील प्रत्येक गोष्टीवरून हे मोराचे पीस म्हणजे मोरपंख तुम्हाला 7-7 वेळा ओवाळून घ्यायचे आहेत आणि 7 वेळा ओवाळल्यानंतर सगळ्यात शेवटी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरूनही 7 वेळा हे मोरपंख तुम्हाला ओवाळायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणजे मुख्य दरवाजा आहे, तर <clears throat> ज्या ठिकाणी तुम्ही हा मंत्र लिहिलेला आहे त्याच्या बाजूला बाजूला कुठेही वरती वगैरे जिथे कुठे जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे मोरपंख अटकवायचे आहेत. उद्या 15 तारखेला म्हणजे परवा शुक्रवारच्या दिवशी सकाळी हा उपाय केल्यानंतर रात्रभर पूर्ण दिवसभर पूर्ण पौर्णिमा समाप्त होईपर्यंत तो मंत्र तसाच राहिला पाहिजे आणि ते मोरपंख जे आहे तेही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तसेच राहिले पाहिजेत. याने तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येत जाईल, घराकडे माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, कार्तिकी स्वामी जे आहेत हे तुमच्या घरामध्ये प्रसन्न होतील आणि त्यामुळे तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होत जातील. वर्षातून हा उपाय एकदाच करता येतो बघा, अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. कुणीच ही संधी सोडू नका किंवा कुणीही ही संधी चुकवू नका, आवर्जून करा. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.